रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
हे प्रभू श्रीरामांचं पवित्र मूळ भजन, ज्याला सर्व धर्म समभावाच्या नावाखाली भ्रष्ट करण्यात आलं होतं, मात्र पवित्र मूळ राम भजन काय आहे हे सर्वांना समजावे आणि इथून पुढे सगळ्यांनी हे पवित्र राम भजनच म्हणावे यासाठी प्रपंच परिवाराने आपल्या हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलवर हे पवित्र मूळ राम भजन सादर केले आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा त्या लिंकला क्लिक करा आणि पवित्र मूळ राम भजन पूर्ण ऐका. आपल्या घरातल्या लहान मुलांना सुद्धा ऐकवा आणि आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये भरपूर शेअर सुद्धा करा. आता जरा मूळ विषयाकडे, मूळ मुद्द्याकडे वळूया. तर मुद्दा असा आहे की वृत्तवाहिन्यांवर एक व्हिडिओ सातत्याने प्रदर्शित केला गेला, ज्यामध्ये असं दाखवण्यात आलं की vinod tawde आपल्या हाताने पाच पाचशे रुपये मतदारांना वाटत आहेत. एकूण पाच करोड रुपये वाटण्यासाठी vinod tawde यांनी आणले. हा प्रकार कुठे घडला तर नालासोपाऱ्यामध्ये. नालासोपाऱ्यामध्ये ज्या हॉटेलमध्ये हे सगळं घडलं असं वृत्तवाहिन्यांचं म्हणणं आहे. खरं तर या सगळ्या वृत्तवाहिन्या uddhav thackeray आणि शरद पवार यांच्या बटीक आहेत हे वेगळं सांगण्याची गरज नाही, पण या पाकिट पत्रकारांच्या म्हणण्यानुसार ज्या हॉटेलमध्ये हा प्रकार घडला ते हॉटेल नालासोपाऱ्यातलं आहे. वसई विरारच्या हितेंद्र ठाकूर यांनी हा प्रकार उघडकीस आणला असं वृत्तवाहिन्यांनी सांगितलं. मात्र वृत्तवाहिन्यांनी हे सांगितलं नाही की ज्या हॉटेलमध्ये हा प्रकार घडलेला आहे त्या हॉटेलमध्ये हितेंद्र ठाकूर यांच्याच मुलाची भागीदारी आहे. यावरूनच स्पष्ट होतं की हा सगळा बनाव आहे आणि हे सगळं कुभांड रचण्यात आलेलं आहे, हे सगळं षडयंत्र आहे आणि मावा आघाडीतर्फे पुन्हा एकदा खोटा नरेटिव्ह पसरवण्याचा जोरदार प्रयत्न केला जात आहे. पाकिट पत्रकारांच्या या बातमीला दुजोरा देत, हवाला देत sanjay raut यांनी लगेच जल्लोष करायला सुरुवात केली. sanjay raut यांनी असं म्हटलेलं आहे की भाजपचा खेळ खल्लास झालेला आहे. हितेंद्र ठाकूर यांनी भाजपचा खेळ खल्लास केलाय. अहो, भाजपचा खेळ खल्लास कसा होईल? मतदान अजून बाकी आहे, थोडा धीर धरा राऊत, इतक्या लवकर जल्लोष साजरा करणं बरं नव्हे. राऊत पुढे असं म्हणाले की बघा, निवडणूक आयोगाला जे जमलं नाही ते ठाकूरांनी करून दाखवलं. निवडणूक आयोगाने इतरांच्या बॅग्स चेक केल्या, मात्र तावडेंची बॅग चेक केली नाही, हे याचं उदाहरण आहे असं सांगत sanjay raut यांनी आपल्या मालकाची भलावण करण्याची संधी चांगलीच साधली. मात्र एक गोष्ट ह्यामध्ये महत्वाची आहे जी कोणाच्याही लक्षात आलेली नाहीये. एक गोष्ट sanjay raut सुद्धा विसरलेले आहेत. कदाचित जल्लोषाच्या नादामध्ये त्यांनी जरा जास्तच गांजा मारला असेल, म्हणून कदाचित त्यांना हे लक्षात आलं नसेल की vinod tawde हे खूप मोठ्या लेव्हलचे नेते आहेत. पैसे वाटण्याचं काम कार्यकर्ते करत असतात, नेते नाही. इतक्या मोठ्या पदावर असलेला नेता स्वतः पैसे वाटेल यावर एकतर कोणी विश्वास ठेवणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या हॉटेलमध्ये हा प्रकार घडला असं वृत्तवाहिन्या सांगत आहेत ते हॉटेल हितेंद्र ठाकूर यांच्याच मुलाचं आहे. तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाच पाचशे रुपयांच्या नोटा वाटण्यात आल्या आणि पाच करोड रुपये vinod tawde सोबत घेऊन गेले होते असा आरोप करण्यात आलेला आहे. मात्र एक गोष्ट इथे लक्षात घेण्यासारखी आहे की कुठल्याही वृत्तवाहिनीने ते पाच करोड रुपये दाखवले नाहीत. मुळात पाच पाचशेच्या नोटा पाच करोड अशा संख्येमध्ये जर न्यायच्या असतील तर किती बॅग्स लागतील? इतका साधा सोपा सरळ कॉमन सेन्सचा विचार सुद्धा या लोकांना करावासा वाटत नाही, कारण यांना पुन्हा एकदा खोटा नरेटिव्ह maharashtraमध्ये चालवायचा आहे. कसा तो बघा. ऐन निवडणुकीच्या तोंडावर uddhav thackeray यांच्या हृदयावर ऑपरेशन होतं आणि त्याचं भांडवल केलं जातं. साधी गोष्ट आहे, एका ठिकाणी एका नेत्यावर हल्ला झाला अशी बातमी येते आणि लगेच मग अनिल देशमुखांवर हल्ला होतो, गंगापूरच्या एका अपक्ष आमदारावर सुद्धा हल्ला होतो, sambhajinagarच्या एका अपक्ष उमेदवारावर सुद्धा हल्ला होतो. अरे अपक्ष उमेदवारांवर कोण कशाला हल्ले करेल? बरं, हल्ला करणाऱ्यांपैकी एकही हल्लेखोर पकडला गेला नाही. मग हे सगळे नेते काय एक एकटे फिरत होते का? आणि यांचे कार्यकर्ते काय सगळे बेवडे आहेत का? सगळे काय नशेमध्ये झिंगलेले होते का? एकालाही त्या हल्लेखोराला पकडता का नाही आलं? यांचे सगळे कार्यकर्ते काय फक्त दारू ढोसण्यासाठी आणि मटण खाण्यासाठीच आहेत का सोबत यांच्या? स्वतःच स्वतःवर यांनी हल्ले घडवून आणले नसतील याची काय गॅरंटी? sanjay raut यांनी हे विधान केलं आणि अनेक वृत्तवाहिन्यांनी आपल्या सोशल मीडिया हँडलवर sanjay raut यांचं हे पोस्टर व्हायरल करण्याचा प्रयत्न केला. मात्र हे यांच्यावरच बुमरँग झालेलं आहे, कारण त्या पोस्टरवर ज्या कमेंट्स लोकांच्या आलेल्या आहेत त्या फार भयानक आहेत. ऐंशी नव्वद टक्के लोकांचं म्हणणं असं आहे की हा सगळा बनाव आहे. Vinod तावडेंसारखा सुसंस्कृत सज्जन आणि इतक्या मोठ्या पदावर असलेला नेता असं करणं शक्यच नाही असं अनेकांचं मत आहे. या सगळ्या बाबतीमध्ये मावा आघाडीकडून आणखी एक खोटा नरेटिव्ह पसरवण्याचा जोरदार प्रयत्न केला जात आहे की vinod tawde यांचं राजकीय भवितव्य धोक्यात आणण्यासाठीही devendra fadanis यांची चाल आहे. हे तर मुळातच धादांतच खोटं आहे. त्याचं कारण असं आहे की maharashtraमधली बंडखोरी थांबवण्यासाठी vinod tawde यांनी आणि devendra fadanis यांनी दोघांनी एकत्र काम केलेलं आहे. आर एस एसच्या मुशीत घडलेले आणि भारतीय जनता पक्षासारख्या शिस्तबद्ध पक्षामध्ये असलेले हे नेते एकमेकांबद्दल असा आकस अजिबातच ठेवत नाहीत. त्यामुळे devendra fadanis यांच्या बाबतीतला हा एक खोटा नरेटिव्ह पुन्हा एकदा समोर येत आहे. मात्र या खोट्या नरेटिव्हला कोणीही भीक घालणार नाहीये. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या या पोस्टवर अनेक जण कमेंट्स करत आहेत. अनेकांचं म्हणणं असं आहे की तुम्ही सुद्धा गोरगरीब फेरीवाल्यांकडून सक्तीने जी दहा दहा रुपयांची वसुली करता त्या वसुलीमधून काही पैसे मतदारांना दिले तर तुमच्या बापाचं काही बिघडेल का हो? तुम्ही सुद्धा वाटा की पैसे. तुमच्याकडे फक्त लेना बँक आहे, तुमच्याकडे देना बँक अजिबातच नाही. या भोंगा राऊताने स्वतः खिचडी घोटाळा केलेला आहे, पत्राचाळ घोटाळा केलेला आहे, बीएमसी मध्ये अनेक घोटाळे केलेले आहेत. याने आणि याच्या मालकाने पंचवीस वर्ष बीएमसी लुटलेली आहे. या लुटीचा पैसा तरी यांनी किमान मतदारांना द्यायला पाहिजे ना. हे टीका करतात की तुम्ही लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये देऊन लाच देत आहात, त्यांना विकत घेण्याचा प्रयत्न करत आहात. अहो तुम्ही तुमच्या तिजोऱ्या खाली करा आणि तुमचे पैसे वाटा की लोकांना. तुम्ही तर लंडनमध्ये सुद्धा प्रॉपर्ट्या बनवल्या आहेत, त्या कशाच्या जीवावर, कोणता उद्योगधंदा करून तुम्ही इतके पैसे कमवलेत हे एकदा जाहीर करा ना. भोंगा राऊत यांनी vinod tawde यांच्यावर बोलण्यापेक्षा आपल्या मालकाने जी घाण करून ठेवलेली आहे त्यावर स्पष्टीकरण द्यावं. एकोणीसशे ब्याण्णवच्या दंगलीमध्ये आम्ही सहभागी झालो ही आमची सगळ्यात मोठी चूक होती अशी स्पष्ट कबुली कोमटरावांनी मुस्लिम नेते आणि मुस्लिम धर्मगुरू यांच्या समोर दिली. त्यावर एक हग्रलेख या संपादकाने लिहून दाखवण्याची हिंमत करावी. तुम्ही मुस्लिमांच्या ज्या अठरा मागण्या मान्य केलेल्या आहेत त्यांना लेखी आश्वासन दिलेलं आहे, तसं एखादं लेखी आश्वासन तुम्ही ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण मिळेल असं दिलेलं आहे, यावर काहीतरी बोलावं ना, किंवा ते लेटर तरी लोकांना दाखवावं. नाही, हे लोक असं अजिबात करणार नाहीत, कारण यांना फक्त आणि फक्त खोटा नरेटिव्ह चालवायचा आहे आणि आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची आहे. मान्य आहे की निवडणूक प्रचाराच्या दरम्यान अनेक जण पैशांचं वाटप करतात. अनेक नेते असे आहेत जे जिंकून येण्यासाठी साम दाम दंडभेद वापरतात. उबाठा गटाचे जे नेते आहेत, जे उमेदवार आहेत, ते काय सगळे धुतल्या तांदळाचे आहेत? यांचे नेते तर उघड उघड मुस्लिमांच्या झोपडपट्ट्यांमध्ये जाऊन पैसे वाटत आहेत, उघड उघड मुस्लिमांच्या सगळ्या मागण्या मान्य करत आहेत. ही सुद्धा एक प्रकारची लाच देणंच आहे ना. यावर हा नशेडी भोंगा राऊत काही हग्रलेख लिहिणार आहे की नाही? vinod tawde यांच्यावर जे आरोप होत आहेत ते धादांत खोटे आहेत. vinod tawde यांना मुद्दामून या प्रकरणामध्ये गोवण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि विनोद तावडेंसकट devendra fadanis आणि भारतीय जनता पक्षाची बदनामी करण्याचा हा घाणेरडा प्रयत्न आहे हे शाळकरी पोरग सुद्धा सांगेल. तेव्हा भोंगा राऊतांनी फुकटची बडबड करण्यापेक्षा आता मतदानाची वाट बघावी. जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी हरामखोर म्हणतो अशा आपल्या घर मालकाबद्दल म्हणजेच घरकोंबड्या uddhav thackerayबद्दल दोन शब्द बोलावेत. जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी हरामखोर म्हणतो असं बोलणाऱ्या uddhav thackeray यांना हगरलेखामधून तरी एक प्रश्न हा संपादक विचारेल का? नाही, यांच्यात तेवढा दमच नाहीये, यांच्या छातीत तितका दमच नाहीये. मित्रांनो, हे फक्त आणि फक्त खोटा नरेटिव्ह चालवू शकतात. खोटा नरेटिव्ह चालवून जातीपातीमध्ये भांडणं लावून हिंदूंमध्ये फूट पाडायची हेच यांचं धोरण आहे आणि ध्येय आहे. मात्र आपण असं अजिबातच होऊ द्यायचं नाही. वीस तारखेला आपण स्वाभिमानी हिंदू आहोत हे लक्षात ठेवायचं आणि मगच मतदान करायचं. यांच्या खोट्या नरेटिव्हला, खोट्या प्रचाराला अजिबातच बळी पडू नका. हिंदूंची एकजूट वाढवा. हिंदू एकजूट राहिला तरच हिंदूंचं अस्तित्व राहील. ज्याप्रमाणे सिद्धिविनायकाच्या मंदिरावर देखील वक्फ बोर्डाने दावा दाखल केलेला आहे, त्या बदल्यात किंवा त्याबद्दल हा नशेडी भोंगा राऊत एक शब्दही बोलायला तयार नाही. आता याची लेखणी झिजलेली आहे आणि याच्या जिभेला लकवा मारला आहे. विचार करा मित्रांनो, कानिफनाथाचं मंदिर, सप्तशृंगी मातागड आणि आता सिद्धिविनायक सुद्धा वक्फ बोर्ड गिळंकृत करू बघत आहे आणि यांना उद्धव ठाकरेंचं, शरद पवारांचं, मावा आघाडीचं समर्थन आहे. तेव्हा विचार करून मतदान करा, कारण आता जर चुकला तर पुन्हा पश्चाताप करण्याची सुद्धा तुम्हाला सोय राहणार नाही. हिंदूंची एकजूट वाढावी यासाठीच प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावरून हिंदू धर्मशास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती यांवरचे सुंदर असे व्हिडिओ सादर करण्यात आलेले आहेत. त्यातलाच एक व्हिडिओ म्हणजे हेतू पुरस्सरपणे हिंदूंना बहकवण्यासाठी, भरकटवण्यासाठी भ्रष्ट केलं गेलेलं राम भजन मूळ आणि पवित्र स्वरूपामध्ये सादर करण्यात आलेलं आहे. त्या पवित्र मूळ राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा, स्वतः सुद्धा पवित्र मूळ राम भजनच ऐका. ईश्वर अल्लाह म्हणण्याची गरज नाहीये मित्रांनो. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम आपण नक्कीच म्हणू शकतो. सत्तर वर्ष भ्रष्ट भजन म्हणलं ना, आता इथून पुढे आयुष्यात फक्त आणि फक्त मूळ पवित्र राम भजनच म्हणायचं आणि आपल्या मुलांना सुद्धा तेच शिकवायचं. आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये भरपूर प्रमाणात शेअर करायचं आणि त्यांना आवाहनही करायचं की हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या प्रपंच परिवाराच्या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला आवर्जून सबस्क्राईब करा आणि जोडले जा. महाप्रपंचतर्फे तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी आर्थिक साक्षर आणि आर्थिक सक्षम होण्याच्या अर्थार्जनाच्या नव्या कल्पना, नव्या योजना राबवण्यात येत आहेत. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणात MAHA PRAPANCH यूट्यूब चॅनलची मेंबरशिप घ्या, ज्याचं सन्मान शुल्क खरंच खूप कमी ठेवण्यात आलेलं आहे. या माध्यमातून आपण एकमेकांशी थेट संवाद साधत चर्चा करून सगळ्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल यासाठी प्रयत्न करूया. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.